हा, घे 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 घे. हा हा.
तिथं काय लाईव्ह का?
नाही नाही नाही. हा.
नुसतं कंटेंट पाहिजे व्हिडिओला, नाही का?
मग
मम्मा.
हा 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 हा.
ए रेवा थांब.
एक दिवा पाहिजे अजून नाही.
काय पाहिजे?
तो लाईव्ह मध्ये येतोय आता.
असं कशाला बघतो तिथं मी पण
ते नाही टाकलं मी 61
चालेल ना काय?
वा दिसतोय ना थोडं? हे ही वाले
हा हा हा.
मध्ये ठेव, मध्ये ठेव मग.
ना लांब पाहिजे थोडी.
कुठले?
ती वाली थोडी लांब पाहिजे दोन.
हे हे लांब लांब करायचं.
नाही, ही वाली थोडी लांब पाहिजे.
थांब जरा चिडचिड.
ए रेवा,
काय?
लक्ष नको करू बाबू.
हा दिवाणी एक नंबरची.
आता हा नाखरे करायला लागला आता.
रेवा,
रेवांश
रेवा, त्याला ओरडा तुम्ही,
ए रेवांश,
तो येऊन तोडेल आता.
तुम्हालाच तो शांत बसतो.
ते तिकडे चाललंय, ते तिकडे लावलाय ना
ए
त्याला ओरडा ना जरा, आवाज द्या ना
मोबाईल, तिकडे जायला बघतोय तो.
ए
त्याला.
ए, त्याला मोबाईल लावून दे ग.
रेवांश,
मोबाईल
फुटाणा फुटाणा लावू का?
ए
हा हा हा.
मोबाईलला लावून, मोबाईलला माझ्या मोबाईल घेऊन.
कॉपीराईट नाही.
ओय, काय रे, काय कुठे चाललाय?
ए चप रेवांश,
पकडायचं त्याला.
एक दिवा दे ना, एक दिवा, एकच दिवा दे.
काय पाहिजे?
पकड एक मिनिट मोबाईल.
कडक कडक आहे हा कापूस ना, जळणार नाही हा.
काही घे.
हा.
हा जळणारा नाही कापूस.
बघू, खाली प्लेट आहे.
आता भरकन जळून जाईल एकदम.
वाटी आणा मला.
अरे बापरे, काय मस्ती काय? अरे ओय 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 ओय, काय?
येईल ना डायरेक्ट पंथी खाली करल.
हा?
अरे अरे डोरे डोरे.
हा? असं काला काला का झालाय तू?
लाईव्ह चाललंय प्लस दिसत
अरे बापरे. ये ये.
लाईव्ह बघताय का?
नाही, मी व्हिडिओ.
हे तुम्ही चालू पण केलं नाही, मग बोलत पण.
केलं तिकडे लाईव्ह. ए रेवांश,
हे बघ काय केलंय, बघ काय केलंय.
अरे देवा.
ए.
नो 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 नो,
हा, तुला पण हात लावायचा आहे.
जा तिकडे जा.
झाले सगळ्यांना टाकले कापूस?
नाचा नाचा नाचा
तिकडं पण, तिकडं एक राहिले फक्त सहाला.
नाचा नाचा, नाचून दाखव, नाचून दाखव आधी. नाचा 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 नाचा.
झोप आल्यावर असं येडा होतात.
हा? एवढी येईल.
हा बरोबर.
नको. मी तर मोबाईल घ्यायला त्याला.
त्याला तिथेच जायचंय. त्याने बघितलं ना तिकडे लावताना. तेव्हा सांगताय का तो? रेवांश नो,
आता मी पण करू.
लक्ष बघा ना त्याचा.
आता मी पण करू प्लीज.
नाही
कॉपीराईट येईल.
येणार
थोडा वेळ थांब, नंतर करू मग.
ते, त्याच्यात नाही येणार कॉपीराईट.
येणार ना, तू चेंज करणार ना नंतर आवाज वगैरे.
मध्ये मध्ये टाकेल ना म्युझिक.
हा गंदा आहे, हा गंदा आहे मामा.
मग
नाही, तू इथे टाकला का?
याला झोपून येऊ का?
उठल का नंतर?
काय काय पाहिजे?
बाबू, काय तर हे घे, पेपर घे, हे घे.
ए
त्याला तिकडे जायचं, त्यांनी ते बघितलं ना मोबाईल लावताना मी, तर त्याचं लक्ष तिकडेच गेलंय.
ए ए रेवांश, ओ हिरो, बघत पण नाही बघ ना तू आता शाणा झाला तो, मुद्दाम करतो तो.
Thank you दे. मस्त. तो मुद्दाम करत होता.
याच्याने बोलू का?
तुमच्या समोर फक्त नाही मानवा.
बाय. हे बघ, आम्ही पण करते.
हा
बघा आमची रेवा कशी गोल करते वाद.
ती गाडी आतमध्ये काय?
बाबा ती गाडी नाही आतमध्ये. Wow, so nice.
Birthday girl.
आमची बड्डे गर्ल आलेली आहे रेडी होऊन. आमचा रेडी नाही झाला अजून. ए शिमडी
मला नाही ते.
कसला आवाज येतो तुझा. पंखा बंद तर सगळा आवाज येतोय.
जाम हैराण करायला लागला.
रेवांश मस्ती नाही, रेवांश
मस्ती चालली याची.
हा पंखा लाव का?
मस्ती नाही.
काय रे, शांत बस ना. काय?
नको खुर्ची, अरे मोबाईल
वाच, पेपर वाच जरा.
तुझ्याशी पण दुश्मनी गेला मग तो, त्याला मारलास तर
लावला ना तिथे. नको ना ती खुर्ची घेऊ.
पेपर वाच.
तुझ्याशी पण दुश्मनी गेली.
वाच काय लिहिलंय. अच्छा,
फोटो वोटो नाही काढले?
नाही ना, काढ ना असं मध्ये मध्ये फोटो.
काय लिहिलंय? अमृत नोनी
बंद करत जाऊ का मग?
हा मग बंद कर ना, मध्ये परत चालू कर.
अर्थ प्लस. व्यासपीठावरील
Happy happy birthday.
6 जणांचा मृत्यू, 7 जखमी.
थांब ना बाबू. तुम्ही इकडे इकडे तुला देते.
ओके
स्माईल.
बोल बच्चा, काय करते ते पण बोल. असं काय करते बोल ते पण.
आम्ही आज
तू काय करते ते सांग, आम्ही नाही, तू सांग.
हे बघ, आम्ही काय
तू तू
काय करते? काय बनवते?
ओवेची आई, काय करते?
काय
रेवा,
ओवेची आई.
ओवळ्याची आईच.
रेवाची आई.
रेवाची आई.
आमची आई आली आज.
हा.
आज.
आज आली. कुठं होती मी एवढा वेळ?
जा जा.
तेल टाकायचं का?
चलायचं मला.
हा.
टाकायला घे की.
बरोबर.
हम्म.
तेल थोडा थोडा टाक रश्मी जळेपर्यंत.
हा, थोडासाच टाकते.
तू पाडतेस तेल.
जास्त होतोय तो.
अरे थोडा थोडा टाक रश्मी त्याच्यात, वाती भिजव फक्त.
आता हा नाही संपवते ना हा.
अख्खी रात्री नाही पेटवत आपल्याला.
दिवाळी डेंजर आहे.
आता हा संपवते ना म्हणून टाकते ना.
अरे फक्त वात भिजवायची अशी त्याच्यात, बरोबर होऊन जाईल तो.
अरे आला थोडा.
तेव्हा हा पाडाय बिडायचा ना, तेच सांगतो ना तुला. तिथे तेल आहे, त्याला उचला.
अरे तरी काय बोलताय? तेलाची बाटली कुठे?
उचला त्याला तेल, तिकडे पण पडलेलं आहे
ती त्याला
नाही नाही, ठीक आहे.
तेल.
झाकण नाही का बॉटलला त्या?
ए रे वा,
पाना
नाही ते
नको जाऊ.
रेवा पडशील तू तिथे, नको जाऊ. पडलीस ना.
आणि इकडं.
याच्यात बुडू का मी सगळ्या?
एक, दोन,
ऐकत का नाही रे?
पाच.
ओय.
तेल दिसला पाहिजे ना थोडा, म्हणून टाकते. थांब जरा.
मी त्याच्यात टाकले.
हम्म.
पडून जाईल ना ते.
नाही पडेल.
अरे ते तुझा ते ते बघ.
जास्त मस्ती आली त्यात.
केसाचा आहे.
ए.
आता बसतच नाही जवळ.
त्याला त्याला ना जेवण नव्हतं द्यायला पाहिजे होता.
हा. अशी लाईव्ह नको करू ना, लाईव्ह काढ ना.
का?
लाईव्ह काढ रश्मी, लाईव्ह चांगलं नाही वाटत.
असू दे ना. का?
कोण काय बोलतच नाही ना.
गडबड येते ना. लाईव्ह नंतर कर, जेव्हा बर्थडे चालू आहे तेव्हा कर. आता नको लाईव्ह करू. व्हिडिओज करतो ना आपण.
थोडे उभे पण काढ दादा मला मोठे ह्याच्यात टाकायला, शॉर्ट्स मध्ये टाकायला. उभा पण घे.
हा हा.
ते आडवा शॉर्ट मध्ये चांगला नाही वाटत.
जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव.
तिने कसं काय मदत केली रेवानी खूप सारी.
जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव.
रेवाची काय स्टाईल आहे ते केसांची.
ती पण तो परेश रावल नाही का तो
हा.
जय देव जय देव जय
अब्बा डब्बा छप्पा मधला
हा.
देव
क्वेश्चन मार्क घेऊन फिरतो.
काय असे केले तू?
दी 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 दी.
इथे असे कर.
<laughs>